आज चर्चगेटच्या मुख्यालयामध्ये रेल्वेचे सेंट्रल रेल्वे, वेस्टर्न रेल्वे या दोन्हीचे वरिष्ठ इंजिनिअरिंगचे अधिकारी, अन्य अधिकारी रेल्वेचे, बरोबरीने रेल्वे पोलीस, लोकल पोलीस, मुंबई महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त आणि सर्व अधिकारी, कलेक्टर, म्हाडा, SRA या संबंधित प्राधिकरणाचे सर्व अधिकारी, या सगळ्यांची एक आढावा बैठक त्या ठिकाणी मी घेतली. विषय स्वाभाविक, येणाऱ्या मान्सूनच्या पावसामध्ये रेल्वे बंद होऊ नये, पाणी तुंबल्यामुळे रेल्वे ट्रॅकवर पाणी येऊ नये, रेल्वे कल्वर्ट साफ व्हावेत, रेल्वेचे साईड ड्रेन्स संपूर्णतः साफ व्हावेत, रेल्वे ट्रॅकवर झाडं, झाडाच्या फांद्या, रेल्वे ट्रॅकच्या जवळच्या वॉल किंवा स्ट्रक्चर्स याचा अपघात होता कामा नये आणि कुठूनही वाहतुकीला त्रास होऊ नये, किंबहुना कमीत कमी त्रास व्हावा, या सगळ्या गोष्टींच्या विषयाचा आढावा घेतला. सर्व बाबी बघितल्यानंतर काम महापालिका आणि रेल्वे या दोघांच्या समन्वयाने आणि रेल्वे पोलिसांच्याही समन्वयाने होणं अपेक्षित आहे. त्यातल्या ज्या गोष्टी कोऑर्डिनेशनच्या आहेत त्या पूर्ण करण्याचे निर्देश त्या ठिकाणी आपण दिले. ज्या महत्त्वाच्या गोष्टी ठरल्या, निर्देश दिले किंवा माहिती जी आहे ती मी त्या ठिकाणी सांगतोय. काल परवाच्या पावसामध्ये दादर स्थानकामध्ये, रेल्वे स्थानकातना स्लो झालेली ट्रेन आणि त्यामुळे प्रवाशांची होणारी दाणादाण आणि वाढणारी गर्दी या स्थितीवर स्थानिक पोलीस, रेल्वे पोलिसांबरोबर BMCच्या डिझास्टर मॅनेजमेंटशी, सेलशी बोलून 3 मिनिटात येणारी रेल्वे थोडी उशीर झाली तरी प्रवाशांची संख्या वाढते आणि अशा वेळेला कुठलाही अन्य प्रसंग घडू नये म्हणून रेल्वे स्टेशनवर अशी परिस्थिती झाल्यास एक डिझास्टर प्लॅन बनवावा, ज्यामध्ये BSTच्या बसेसची वाहतूक सेवा सुद्धा घ्यावी आणि असाच प्लॅन दोन्ही रूटवरच्या संबंधित धोकादायक वाटणाऱ्या भागापुरता करावा, हा निर्णय त्या ठिकाणी केला.
दुसरा मुद्दा, एक चांगली भूमिका रेल्वेने केली आहे की जवळजवळ 36 ठिकाणी फ्लड गेज म्हणजे फ्लडचं मोजमाप करणाऱ्या त्या ठिकाणी यंत्रणा बसवल्या आहेत. 5 ऑटोमॅटिक डिजिटल आहेत आणि 12 जे आहेत ते मॅन्युअल आहेत. यांचं कोऑर्डिनेशन BMCच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाशी करणं आवश्यक आहे, कारण रेल्वे ट्रॅकवरचा पडणारा पाऊस आणि त्याचा निचरा याचं मोजमाप रेल्वे यंत्रणा करते, पण पंप लावून जर बाहेर काढलं तर ते नेण्याची पर्जन्य जलवाहिनी आणि नाले याची व्यवस्था महानगरपालिका करते. त्यामुळे त्या दोघांमधला समन्वय करावा. जी माहिती समोर आली त्यामध्ये सेंट्रल रेल्वेच्या बॉम्बे डिव्हिजन CST पासून CSMT पासून लोणावळ्यापर्यंत यामध्ये 400 किलोमीटरची साईड ड्रेन आहे. 21 तारखेपर्यंत 350 किलोमीटर 400 पैकी साफ झाली आहे. उरलेली झाली असेल नसेल तर ती पूर्ण करावी. कल्वर्ट सेंट्रल रेल्वेवर 812 आहे, त्यापैकी 750 कल्वर्टची साफसफाई झाली आहे. 21 मे पर्यंत उरलेली झाली नसेल तर ती पूर्ण करण्याचे निर्देश दिले आहेत. जवळजवळ ज्याला धोकादायक फांद्या म्हणून बाजूच्या झाडाच्या सेंट्रल रेल्वेच्या ट्रॅकवर पडल्या तर बाधा होऊ शकतात अशा 637 आयडेंटिफाईड झाडांच्या फांद्या केल्या आहेत. त्यापैकी 550 वर कारवाई तोडण्याची झाली आहे. बाकीची 21 मे पर्यंत झाली नसेल तर ती करण्यात यावी. यावेळेला सेंट्रल रेल्वेने गेल्या वेळेला 96 ठिकाणी पंप्स इन्स्टॉल केले होते, त्यावेळेला वाढवून 96चे 177 केले आहेत. त्या 177 पैकी 177 पंपचं टेस्टिंग 31 मे पर्यंत पूर्ण करावं की ते ॲक्टिव्ह आहेत ना, म्हणजे ज्यामुळे अशा परिस्थितीमध्ये पाणी पंप करून बाहेर काढता येईल. बरोबरीने काही स्पॉट BMC, railway police आणि रेल्वे प्रशासनाने यावेळेला अलर्ट मोडमध्ये आपण काम करा असं निर्देश आपण दिले, कारण तशी माहिती सगळ्या प्रशासनाने दिली, ज्यामध्ये दादर, चुनाभट्टी, तिकडे विशेषतः मुख्याध्यापक नाला आहे, त्यात BMC आणि रेल्वे दोघांनी काम करावं. दादर, चुनाभट्टी, कुर्ला, मस्जिद बंदर, भायखळा, सायन, भांडूप आणि CSMT सुद्धा एक नाला पुढे शहराच्या हद्दीत चोक झाला आहे, त्याचंही काम पूर्ण करावं. हे हाय अलर्ट मोडमध्ये अलर्ट काम करणं आणि राहिलेली कामं रेल्वेने पूर्ण करणं, नाल्याच्या बाबतीतला CSMT आणि चुनाभट्टी असे निर्देश त्या ठिकाणी आपण दिले. असंच वेस्टर्न रेल्वेवर चर्चगेट ते विरार हे मुंबई डिव्हिजन आहे, त्यामध्ये 58 कलवटपैकी 52 कलवटची कामं 21 मेपर्यंतचा रिपोर्ट आहे, उरलेली राहिली असतील तर ती पूर्ण करावी. साईड ड्रेन्स 56 किलोमीटरची आहे, त्यापैकी 45 किलोमीटर साईड ड्रेन पूर्ण झाली आहे 21 मेपर्यंत, बाकीची अर्धवट असतील तर ती पूर्ण करावीत. बरोबरीने गेल्या वेळेला वेस्टर्न रेल्वेमध्ये 96 पंप्स बसवले होते, ते यावेळेला वाढवून 104 पंप्स केलेले आहेत. त्यापैकी 95 पंपची टेस्टिंग झाली आहे. 100% पंपची टेस्टिंग 31 मे पर्यंत पूर्ण करणं अपेक्षित आहे. 36 झाडं किंवा फांद्या याचा सर्वे पूर्ण झाला आहे BMC आणि रेल्वे, त्यापैकी 32 झाडं किंवा फांद्यांवर काम पूर्ण झालं आहे. ते 100% 36 ही झाड किंवा फांद्या यांचं काम पूर्ण करावं. या ठिकाणी एक विशेष मुद्दा काही धोकादायक इमारतींचा आहे. त्या 24 धोकादायक इमारती रेल्वे हद्दीत धोकादायक महापालिकेने घोषित केलेल्या ज्या आहेत, त्या विषयावर वरिष्ठ यंत्रणांशी माननीय मुख्यमंत्री आणि माननीय रेल्वे मंत्री यांना मी या विषयात अवगत करून निर्णय करण्याची आवश्यकता असेल तो आहेच, त्या बाबतीतला निर्णय वरिष्ठ पातळीवर करण्याची भूमिका घेतली आहे. तो वरिष्ठांना मी त्या ठिकाणी वरिष्ठ पातळीवर त्याची माहिती देईन. मरीन लाईन्स, रेल्वे आणि बाहेरचे स्टॉर्म वॉटर ड्रेन आणि कोस्टल रोडच्या कामामध्ये साफ करणारे ड्रेन याची कोऑर्डिनेशन करण्याचे निर्देश त्या ठिकाणी आपण दिले. आणि ओव्हरऑल आता या ठिकाणी सेंट्रल रेल्वेवरच्या महत्त्वाच्या जागाच्या कामांची पाहणी करायला मी स्वतः जात आहे. ओव्हरऑल हा बैठकीचा भाग मी आपल्या सगळ्यांसमोर मांडला आहे.
सर, गेली अनेक वर्ष अतिक्रमणाचा प्रश्न आहे, त्या संदर्भात काही चर्चा झाली का? कारण आपण बघतो वर्षानुवर्ष हा विषय प्रलंबित आहे आणि चर्चा होते.
अतिक्रमण,
रेल्वे रुळावरील जे आहे त्या संदर्भात
काल सुद्धा बँड्रामध्ये अतिक्रमण काढण्यात आलं.
ओव्हरऑल लाईन्स वाढवण्यासाठीची अतिक्रमणं हा ऑनगोईंग वर्कचा भाग आहे, त्याची चर्चा केली आणि त्यामध्ये रेल्वेचं लाईन्स वाढवणे किंवा अतिरिक्त लाईन्स टाकणे या कामाला म्हणजे मुंबईकरांच्याच कामाला कुठेही अडचण न होता स्थानिक पातळीवरच रिहॅब करण्याच्या बाबतीतल्या सूचना मुख्यमंत्री महोदयांनी दिल्या आहेत. आता महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो धोकादायक असलेल्या स्ट्रक्चर्सचं काय करायचं तो वरिष्ठ पातळीवर मी अवगत करेन.
2 दिवसापूर्वी ज्यावेळी 26 मेला पाऊस झाला होता, त्यावेळी मध्य रेल्वेने त्यांच्या DRMने असं ट्विट केलं होतं की BMCचे जे फ्लड गेट्स आहेत ते बंद पडले, त्यामुळे आमच्या परिसरामध्ये पाणी साचलं, त्यामुळे लोकल बंद. हा जो ब्लेम गेम आहे तो दरवर्षी होत असतो.
या विषयावरही चर्चा झाली. मुंबई महानगरपालिका, रेल्वे प्रशासन, western central, disaster, railway police, local police यांना आज कडक निर्देश देण्यात आलेले आहेत. अशा पद्धतीचा ब्लेम गेम चालणार नाही. त्यावेळेला जो साईटवर असेल त्याची ती जबाबदारी आहे. त्यानंतर त्या बाबतीतलं जे एक्सरे किंवा शवविच्छेदन म्हणजे माहितीचं शवविच्छेदन म्हणतो मी, याची माहिती नंतर घेऊ, पण असा कुठलाही ब्लेम गेम चालणार नाही हे तख्त त्या ठिकाणी सक्त निर्देश दिलेले आहेत.
सर, मराठी भाषेला अभिजात दर्जा जो आहे तो देण्यात आलेला आहे, परंतु सरकारमधले मंत्री प्रताप सरनाईक असं म्हणतायत की मुंबईची बोलीभाषा जी आहे ती आता हिंदी होत चाललेली आहे किंवा हिंदीचं प्रमाण वाढलेलं आहे, हिंदी आपली भाषा आहे असंही त्यांनी म्हटलं.
म्हणजे ते काय बोलले याची मला माहिती नाही, त्यामुळे त्यांच्या बोलण्यावर मी प्रतिक्रिया देत नाही आहे. पण मुंबईची बोलीभाषा ही मराठीच आहे, मुंबईच्या अभिमानाची भाषा ही मराठीच आहे आणि मुंबईतल्या मुंबईकरांनी मराठी समजूनही घेतलं पाहिजे, शिकलंही पाहिजे, बोललंही पाहिजे. स्वाभाविकता अभिजात भाषेचा दर्जा हाही मराठी आहे, बरोबरीने अन्य भाषिकांनी मराठी शिकलं पाहिजे आणि अन्य भाषेचा अपमान करून मराठी मोठी होईल याच्यावर आमचा भरोसा नाही.
सर, महाराष्ट्र भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण जवळपास निश्चित झालेले आहेत, परंतु मुंबई अध्यक्ष अजून ठरत नाहीये. नेमकी काय कारण आहे?
ठरत नाही तुम्हाला कोणी सांगितलं?
नाव?
ठरवणाऱ्यांनी ठरवलं असेल ते योग्य वेळेला जाहीर करतील.
सर,
सर, एक प्रश्न एक होता.
तीन नाव सध्या चर्चेत आहेत.
अहिल्यानगरच्या गावामध्ये रस्ता नसल्यामुळे आदिवासी महिलेची प्रसूती ही भर रस्त्यात उघड्यावर करण्याची वेळ आलेली आहे.
सर, तीन नाव सध्या चर्चेत आहेत. प्रवीण दरेकर.
आठवड्यातली तिसरी घटना आहे. सरकार करताय का असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाला.
मुळामध्ये व्यवस्था चोख केल्याच पाहिजेत. व्यवस्था आहेतही कमी पडत असतील तर तिथल्या मंत्री ते करतील. माननीय मुख्यमंत्र्यांना मी याच्याबद्दल अवगत करेन.
सर, गेल्या काही दिवसापासून दोन्ही पवार एकत्र येतील अशी चर्चा आहे.
सर, काही दिवसांपूर्वी
त्यावरती आज शरद पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे. छोटीशी प्रतिक्रिया दिली की मला माहीत नाही.
बघा, ते येणार आहेत की नाही एकत्र मला माहीत नाही, पवारांना माहिती आहे की नाही मला माहीत नाही, ते दोघं आपापसात बोलतात की नाही याची मला माहीत नाही, ते काही निर्णय करतील असं मला माहीतही नाही, वाटतही नाही.
चर्चा मात्र त्यांच्याच भूतकाळाबाबत सुरू झाली.
माझ्या दृष्टीने ईस्टर्न आणि वेस्टर्न या दोन लाईन एकत्रितपणे बघणं हे मला माहिती आहे, ते मी करायला सांगतो.
सर, मुंबईमध्ये 21
सर, आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून पुन्हा एकदा मुंबई अध्यक्षपदाची चर्चा सुरू झालेली आहे. त्यामध्ये
स्थानिक स्वराज्य संस्थांचा आणि निर्णयाचा संबंध नाही, आमच्या संघटनात्मक निवडणुकांचा हा भागच आहे. मी 3 टर्म अध्यक्ष राहिलो आहे, आता नवीन अध्यक्ष होणं स्वाभाविकच आहे, तो नवीन अध्यक्ष आम्ही करू.
सर, रस्ते कॉन्क्रिटीकरण आता बंद झालेलं आहे, मॅस्टिक टाकण्यास सुरुवात झालेली आहे, मात्र कुठेतरी रस्त्यांवरती उंचवटा पाहायला मिळतोय, कुठेतरी सखोल भाग पाहायला मिळतोय, त्यामुळे खड्डे पुन्हा होऊ शकतात.
या विषयावर मी पाहणी करताना स्पष्टपणे ऑन साईट 4 ठिकाणी मी पाहणी केली आणि त्याच वेळेला सांगितलं, अर्धवट लेंथमध्ये असलेला सीसी रोड जर आपण मास्टिक अस्फाल्ट करणार असू तरी त्याची भरणी आणि लेवल मॅच झाली पाहिजे. आयुक्तांच्या परवाच्या बैठकीत सुद्धा मी सांगितलं आहे, ज्या ठिकाणी दोन्ही बाजूला अर्धवट रस्ता असेल त्या ठिकाणी मास्टिक किंवा अस्फाल्ट असेल तोही मॅच झाला पाहिजे. आयुक्तांच्या बैठकीत मी सांगितलं आहे, आम्ही याचा पाठपुरावा करू.
दक्षिण मुंबईत अशा घटना जी आहे की काही ठिकाणी मॅस्टिक खालती गेलेलं आहे आणि उंचवटा जो आहे तो सिमेंटचा रस्ता.
ही भीती सगळ्यात पहिल्यांदा मी प्रशासनासमोर मांडली आहे. आजही प्रशासन ते करत नसेल तर आतापर्यंत कंत्राटदारावर कारवाई झाली, यापुढे अधिकाऱ्यांवर करावी लागेल.
आचार्य अत्रे मेट्रो स्टेशन 6 दिवस झाले तरी बंद आहे, अद्यापही सुरू करण्यात आलं नाहीये, पाणी साचल्यामुळे बंद करण्यात आलं होतं.
सर.
आचार्य अत्रे स्टेशनच्या बद्दल आदित्य ठाकरे यांनी परिस्थिती पाण्याची बरोबरच गंभीर होती, पण त्याहीपेक्षा जास्ती वातावरण निर्मिती केली. त्या स्टेशनला जवळ असलेल्या सेवा सुविधा म्हणजे फ्लड प्रोन एरियाच्या त्याच्या वॉलचं काम अजूनही पूर्ण होणं बाकी होतं, त्यामुळे ती परिस्थिती झाली असं MMRCने सांगितलं. अंडरग्राऊंड स्टेशन आचार्य अत्रे सोडून जी आहेत त्याच्यावर एकही बंद पडलेलं नाही. हा सक्सेस आदित्य ठाकरेंना पचत नाही आहे, त्यांच्या पोटात दुखत आहे. बाकीच्या स्टेशन अंडरग्राऊंड असून ते चालू राहिले याचा पोटदुखीचा कार्यक्रम त्यांनी केला आहे. अत्रे स्टेशनही लवकरच पूर्ण होईल.
मुंबईमध्ये करवाढीचा फटका बसू शकतो. जे करदाते आहेत त्यांच्यासाठी करवाढ आहे.
याला सर्वस्वी महाविकास आघाडी आणि ठाकरे कर जबाबदार आहे. तो कसा? करोनाच्या काळामध्ये जी महानगरपालिकेच्या हक्काचं आमदनी आहे, इन्कम आहे, ते म्हणजे विकास कामांमध्ये जे प्रीमियम आकारले जातात, ज्याला राज्य सरकारची मंजुरी असते, ते प्रीमियम विकासक बिल्डर महानगरपालिकेला देणं बंधनकारक असतं. त्यामध्ये उद्धव ठाकरेजींच्या महाविकास आघाडी सरकारने, म्हणजे उबाठा सेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी त्यांची, यांनी 50% कर माफ केला, बिल्डरांना 50% सूट दिली. 12,000 कोटी ची एका वर्षाची आमदनी 605 प्रोजेक्ट्समध्ये बिल्डरांवर वाटून टाकली खैरात. 12,000 कोटीचं इन्कम मुंबई महापालिकेचं एका वर्षाचं कमी झालं, पुढच्या वर्षी तीच गत. हा खड्डा भरणं हे आजची आवश्यकता निर्माण झाली आहे आणि ते खड्डा करणारा ठाकरे कर हा आताच्या करवाढीला जबाबदार आहे. दर 10 वर्षाने कायद्यानुसार होणाऱ्या प्रक्रियेत ही प्रक्रिया झालेली आहे. महापालिका आयुक्तांना आमचा प्रश्न आहे, तुम्ही कर वाढवताय, कार्य जे कायद्यातल्या पद्धतीप्रमाणे 10 वर्षात वाढवताय, सेवा जास्ती काय देणार ते सांगा, हा आमचा प्रश्न आहे.
सर, देवेंद्र मध्यवर्ती कार्यालय, देवेंद्र मध्यवर्ती कारागृह असं तुमच्या मंत्रिमंडळाचं नामांतर करा.
सर, कृषी मंत्री सध्या वेगवेगळ्या वक्तव्यामुळे चर्चेत आहेत.
काय
देवेंद्र मध्यवर्ती कारागृह असं तुमच्या मंत्रिमंडळाचं नामांतर करा असं सामनाच्या अग्रलेखांमध्ये आज सांगितलं. भुजबळांच्या इंटरव्ह्यूवरून सगळ्या या संदर्भात टीका केली आहे, थेट devendra fadnavis यांचं नाव घेऊन.
बघा, मी सामना वाचत नाही, अग्रलेखाचा तर प्रश्न नाही. कारागृहाची एक्सपर्टी सामनाच्या संपादकाकडे असू शकते. कारागृह आणि कारागृहाबद्दल बोलणं किंवा ते आपलं गृह मानणं हे त्यांचा अभिलेख किंवा त्यांच्या लिहिण्याचा भाग असू शकतो. याच्या पलीकडे मी काय बोलणार?
कृषी मंत्री सध्या त्यांच्या वेगवेगळ्या वक्तव्यामुळे चर्चेत आहेत. आता पुन्हा एकदा त्यांनी एक वक्तव्य केलेलं आहे की कृषी मंत्री पद हे म्हणजे ओसाड गावची बाटली असं कोकाटे यांनी म्हटलंय.
ओसाडगावची पाटीलकी.
मला वाटतं मी ते स्टेटमेंट वाचलंही नाही, पण अशा पद्धतीचं स्टेटमेंट कोणी करत असेल, मी त्यांच्याबद्दल बोलत नाही, जनरल बोलतोय, तर त्यांनी अशा गोष्टी टाळाव्यात असं मला व्यक्तिशः वाटतं.
सर, जयराम रमेश की तरफ से एक ऐसा बयान दिया गया है, वो कहते हैं कि हमारे सांसद घूम ही रहे हैं, वही आतंकवादी भी घूम रहे हैं। उन्होंने आतंकवादियों की तुलना जिस तरीके सांसदों की की है, किस तरह देखते हैं सर ऐसे स्टेटमेंट जब देते हैं तो?
केंद्रीय विषय पर मैं प्रतिक्रिया नहीं दूंगा. मैं नाले सफाई के लिए निकला हूँ, मैं मुंबई वासी की सेवा के निकला हूँ, उसके बारे में मुझे पूछो.
सर, आज की मीटिंग के बारे में
काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष असं म्हणतायत की पहिला दहशतवादी हल्ला जो आहे तो नथुराम गोडसेंनी महात्मा गांधींवरती केला.
बघा, आता नालेसफाईच्या राऊंडला उशीर होतोय, आपण तिकडे जाऊया आणि ती कामं बघूया.
डोंबिवलीमध्ये मनसे गट आणि ठाकरे गट एकत्र येऊन पुलाच्या आंदोलनासाठी एकत्र आहे. पलावा येथील जो पूल आहे, कुठेतरी आतापर्यंत ज्या पडद्यामागच्या चर्चा होत्या त्या स्थानिक पातळीवरती दोन्ही पक्षांना एकत्र येताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मनसे आणि
बघा, ही चर्चा चालू आहे बरीच दिवस. आंदोलनाला एकत्र येतात, चहापानाला एकत्र येतात, निवडणुकीला एकत्र येतात. आल्यावर बघू की आम्ही प्रत्येकाने आपल्या कुटुंबात सुखी राहिलं पाहिजे, कारण कुटुंबीय व्यवस्थेवर भरोसा ठेवणारे लोक आम्ही आहोत. एकत्र कुटुंब व्यवस्था अशी समाज व्यवस्था असली पाहिजे, आमचा विचार आहे. राजनैतिक एकत्र येत असतील तो त्यांचा निर्णय आहे. निर्णय झाल्यावर त्यावेळेला आम्ही आमची भूमिका मांडू.
सर, आप लगातार मीटिंग लेते जा रहे हैं नाला सफाई के लिए, आज भी आपने मीटिंग लिया है सेंट्रल रेलवे हो जाए, वेस्टर्न रेलवे हो जाए।
सिर्फ मीटिंग नहीं, मैं ऑन स्पॉट भी जाता हूं.
जी
मैं आदित्य ठाकरे या उनके पिताश्री के जैसे एसी रूम में बैठ के या फॉरेन में घूमकर थेम्स नदी या पेरिस की सीन नदी घूमकर यहाँ के मुंबई के बारिश पर टीका टिप्पणी नहीं करता हूँ. मेरा काम है, सरकार का काम है, मेरे दल का भी काम है. ये मैं करता हूँ, करूंगा, आगे भी करता रहूंगा.
सर, रेल्वे पटरीवरती पाणी साचण्यासाठी आणखी एक कारण आहे, ते म्हणजे रेल्वे पटरीच्या बाजूला असलेल्या वस्त्या, त्याच्यातून कचरा बाहेर टाकला जातो, सांडपाणी रेल्वेच्या गटारामध्ये सोडलं जातं. याला आळा घालण्यासाठी काही रोडमॅप तयार करण्यात आला आहे?
याच्यावर लॉंग टर्म रोडमॅप ही तयार आहे. काही शॉर्ट टर्म या 4 महिन्यात करायच्या ज्या गोष्टी आहेत त्यातला समन्वय आणि कामाची विभागणी आता निर्देश दिलेला आहे.
सर, आज आपने क्या?
धन्यवाद.
Zee 24.